नमस्कार आपल्या सर्व भावा बहिणींना. काय चाललंय भावा बहिणीचं? झालं का सर्वांचं जेवण, चहा पाणी? तर भावा बहिणींनो, संध्याकाळ झालेली आहे मस्त आणि इथं चाललाय आमच्यात रक्षाबंधनाचा कार्यक्रम. दोन भाऊ बंधू, त्यांची बहीण आलेली रक्षाबंधनाला. भाऊ बहिणींनो, राख्या बांधायचा कार्यक्रम चालू आहे. तर या तुम्ही सर्वजण राख्या बांधायला. पण सदैवानी दोन्ही भाऊ जाग्याला हायत म्हणायचं. हे बघा, ए पेड.
आता मी मांडी घालून बांधणार आहे बरं का. तर काय होतं, एका पायाने जरा माझा लयच प्रॉब्लेम होतोय माझा. तर डोक्याची टोपी किती?
कशी रक्षाबंधन चालली आहे.
काय भावा बहिणीने घेते आपली बांधून, मग परत काय होतं सकाळच्या त्याच्या मार्गाने. राजू पण मला सकाळी पिंकी म्हणत होती गावात गेला, पण ती म्हणला की मी गावात गेलो होतो, तिकडे तिकडेच म्हणला कामाला गेलो निघून.
ओके, तुझ्या मग पाणी आली या.
नाही, मी गेलतो गावात.
तरीच म्हणलं सकाळपासून कुठं गेले तर गायब झाले.
गावात गेलो आणि तुला सांगतोय का, म्हणलं चला आपलं कामाला.
तुम्हाला काय सांगायला काय होतं, मी इकडे चाललो तिकडे चाललो म्हणून?
काय तुला सांगायची गरज आहे?
हा, मी म्हणते आता जेवा येतेल, मग जेवा येतेल, जेवायची वाटच नाही, तसंच अन्न पाणी राहील.
आलं.
डाळिंबीचं काट्याला बुडतं हातात. हा.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
येऊ दे, येऊ दे सर बाळा,
शेवाळा समद काट होता.
बाळा सर मधनं मधनं सर बघू दे सर भावा बहिणीला.
काय नाही, मी आपण डबा नव्हता नेला, काय नव्हता नेला, काय नव्हतं नेलं, तसंच गेलतो कामाला.
खाली बस बाळा. हसट घातलं म्हणून बांधू. राखी चांगली आहे.
आणि तसलीच तुम्हाला सांगतो, आपली आपली मुडकी तोडकी गाडी घेऊन गेलतो. जाऊ दे म्हणून द्याव का आपलं आपल्याला किती जरी काय केलं तरी.
बेलाटाच्या मोर हे, बेलाटाच्या मोर हे, अ अ केला है.
शांत बस.
त्या दिवशी मित्रांनो लय वेळ वाचले बरं का.
मेरा हर है, मेरा टाचा हर है, अ अ हेरा है.
बरेच भाऊ बहीण म्हणते ती की राजभाऊ कुठं कशाला का जातो या,
अगं आवड्याला 100 रुपये दिले भाऊ बहिणीनं.
होय का? मग दिवाळीच झाली तुमची.
आवड्याला बावळ्याला 100 रुपये दिले.
काय म्हणली?
पाया पडा बहिणीच्या,
चला
होय, तू काय
मोठ्या बहिणीच्या पाया पडा.
पहिल्या जागा पाय चला.
म्हणली आता?
हा
ती काय म्हणत होती आता विचार की तिला.
काय
काय म्हणते ते?
काय म्हणली, काय म्हणत होती भाऊ बहीण?
भाऊ बहीण म्हणत होती राजू भाऊ का असा येड्यावानी करतोय, कुठं बी जातोय निघून, हा गरोदर बायकोला लेकराला सोडून असं नाही आहे पाहिजे, अशी म्हणत होती भाऊ
हाय डोक्यात थोडस टेन्शन, त्यामुळे करायचं येड्यावर.
ए थांब ना बाळा, चल
बहीण.
बाळ बाळ.
की चल
बरोबर आहे.
चल राजू भाऊ बस.
बस दे मित्र, तुला सांगतो का आपलं
सर की रक्षाबंधन बघू दे.
बघू दे मग.
इजलं काय ग?
इज ते ते वारं निघते, वारं येते थोडं, नाही ते बसल्या उठल्यामुळं.
आली भावा बहिणीनं म्हणलं आता उद्याचा दिवस काय होतं, ज्या त्याच्या मार्गाने जिथे आता चुलत भावाला ह्याला पण राखी बांधले, मग सकाळच्याच पोरं निघून जाते ते कामाला. आता बहिणी म्हणतील की साडी ही निसून आली होती ना, आता गावावर रक्षाबंधन करायला लागले काय. तर भावा बहिणीनं इतकं गरम होतंय ना, मी आलेल्याच म्हणजे गावानं घातलं होतं साडी ठेवली होती काढून, पण गरम लय होतंय भाऊ बहिणी, त्यामुळं काय होतंय म्हणलं आता कुठं साडी करत बस.
पावसात आज तर काम केलंय आम्ही.
होय ना, काय आमच्याकडं तर पाऊस झाला बाई, काय सांगायचंय.
खूप अजून कपडे ओले आहेत.
तिच्यावर टाकलंय का? जिजाऊ.
ते टोपी तरी मला लयच व्हायला लागलंय काय. राजूला तर किती घाम आला नाही का? आणि ती फॅन ह्याच्यामुळे बंद केलं ते कशासाठी?
हम्म.
दिव्यासाठी.
कसं आहे माहित आहे का भाऊ बहिणीनो?
तांदूळ आहे तर
मग साखर टाकते का काय तोंडात?
आज तर कपाळ मी सांगितलंय ए
राहू दे, असं ते नाही काय करत.
त्यांच्या कपाळात आहे खोलगा महादेवाची पिंड.
देवा.
त्यानेच वाचवलं महादेवाने मला त्या दिवशी.
होय ना?
मग महादेवाने श्री स्वामी समर्थांची त्यांची सेवा आहे ना माझी, ती कधीच मला काहीच होऊ देणार नाही.
हा तुम्हाला बी बांधते.
ते
बाळा तुला उद्याच्या राखी बांधते. आता राखी आपल्याकडे शिल्लक नाही राहिली.
तिथनं मी कसं निघून आलो माहित आहे ना?
भावा बहिणींनो, ही सगळं तर प्रकरण तुम्हाला सांगितलेलंच आहे.
मला फुलाची नाही बाय आणली तो बांधाय.
पण भाऊला राखी बांधायची होती मला, पण तुम्हाला सांगते ही राखी शिल्लक नाही. योगिता ताईने आणल्या होत्या थोड्याच आपल्या राख्या, जेवढे येते तेवढ्यासाठी.
नाही, मी सहा आणल्या होत्या राख्या. ते विषय काय झाला भाऊ बहिणींनो, घरातल्या देवाला बांधली राखी आणि ही दोघं भावानं चुलत भावाला आता ते पोर लेकरं होती त्यांची, मग पोरांना पण बांधल्या मी.
मला दिके.
त्यामुळे आता पिंकीला म्हणलं की उद्याच्याला आणू राखी, मग बांध म्हणलं त्यांना राखी. तो
झाली का राखी बांधून?
बांधली की राखी?
हा.
राखी बांधली, पेढा खाल्लं, केळं खाल्लं. राजू भाऊ ओवाळल्या देते भाऊ बहिणींना.
काय करायचं मी? मग काम नाही काय नाही, आणलं होतं तेवढंच आपलं आज कामाला घेतलं म्हणजे
आज योगिता ताईची दिवाळीच आहे.
त्याला कामाला तुम्हाला सांगते, गावात म्हणून गेला तिकडची तिकडच कामाला गेलता वाटत. त्याच्या कामाची पगार काय मोठी का काहीतरी बांधा गेलता किती 3,000.
ते नाही दिली. म्हणजे 100 रुपये म्हणलं पेट्रोलला द्या, ते आणलं होतं सगळं.
हा मायरा इकडे खाली बस चल. मायरा चल केळ चल केळ खाली केळ.
खालीच बस नाही, मधी मधी मधीच आहे त्या मायरूचे. आल्यापासून केळण पेडन खात बसली.
बदलत्याला आपला बी दिवस
मला राखी बांधायची.
दिवस बदलत नाही नसते तर दिवस बदलावं लागते.
मला राखी बांधायची.
लावायचं की बदलायला
मला राखी बांधायची.
दिवस ही आपण बदलावं लागतं.
आपण तुला होती का?
100% बदलणार. जसा तुमचा पहिला राजभाऊ होता का नाही तसा तुम्हाला बघायला एक ना एक दिवस 100% मिळेल.
मायरूनं मला घरी पण राखी बांधायला लावलेली तिला. होय ना?
होय.
येड्याचं खूळ काढून टाकायचं डोक्यात. काय म्हणायचंय भावा बहिणीनं?
रण केला ते हे आता काय भावा बहिणींना आपले
कसं आहे भाऊ बहिणीनं, मला टेन्शन सण होत नाही अजून कसलं पण. आपल्यापासून कुणाचं मन दुखलं नाही पाहिजे ही शब्द फक्त माझा आहे. त्याच्यामुळे आपलं आपणच मग आपली वाचा गिळायची आणि गप्प बसायचं, कोणाला टेन्शन नको
<laughs>
मायरे म्हणते मला राखी बांध राखी बांध, पण राखी नव्हतीच त्यामुळे काय.
काय नको काय.
ते काय हिला म्या बांधली, तिथं बी म्हणली मला बी राखी बांध.
आलो त्या दिवशी आलो सासरवाडीतनं,
भावाच्या काय मामाच्या शेजारी बसली.
बाबा तुम्हाला सांगतो, घरी पण नाही आयला पण म्हणलं तुझं पण जेवण नको मला, काय नको म्हणलं. जशी माझी आत्मक असेल तशी माझ्या संग.
आता मला सांगते.
परत त्याला बारका भाऊ काय म्हणला, त्याच्या गाडीचं वाटोळ केलं ती पण दुसऱ्याच्या मोबाईलवर मला दुसऱ्याने धावलं.
मला वाटते.
आम्हाला बऱ्याच भाऊ बहीण काय म्हणत होती की राजू कुठे गेलाय बघ, योगिता घरी आला का, तो भांडणं मिटवायला काय?
हा,
मी भांडणं बिंडणं मिटवायला नाही भाऊ बहीण.
मी फक्त गाडी कुठे गेलतो माहित आहे का भाऊ बहिणीनं घेऊन आवीची मंदिरात गेलतो. म्हणजे आपल्या इथं सप्ताह बसला ना मारुतीच्या मंदिरात. मग आता आपली गाडी समजी डॅमेज झाली म्हणल्यानंतर मग ती घेऊन गेलतो. तर त्याच म्हणजे त्यांनी कोणाला पण सांगितलं नाही किंवा काही नाही काय नाही, त्याने व्हिडिओ काढला डायरेक्ट की भावानी स्वतःची गाडी आणली फोडून तोडून, आता माझ्या गाडीच्या मागे लागला.
राख्या घेतल्या म्या.
आता ज्या वेळेस माझी फुटली तुटली त्यावेळेस मी काय बोललो का वाईट? का
ती गाडी आहे आणि तुम्ही भाऊ
आणि ते तुम्ही भाऊ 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 भाऊ
नाही नाही, पण माझी मी तीच फिरवतोय ना.
माझं आधीच टेन्शन, माझ्या मला एक तर दुखणार नको नको झाले.
नको की बाबा,
भाऊ बहीण तुम्हाला भाऊ का ह्याला बोललं
नाही पण
केलं त्याच्यासाठी एवढं, पण इथून पुढं काही करणार नाही.
तर त्याला लाग, त्याला राग, त्याला बोललं तर ह्याला राग, त्यामुळं
अगं शांत बस ना, पाण्याचा तांब्या बघ खाली,
जास्त बोलायचं नाही.
इथून पुढं आपल्याला त्याचं काय बघायचंच नाही.
खाली बस,
तर आता तुम्हाला सांगतो, त्याची गाडी
कसलं लागलं मला.
मग खाली बस, खाली बस.
लोकांच्या कामाला येते, आपल्या कामाला येते का नाही?
मायरो खाली बस की मायरो.
लय आगाऊपणा लागली करायला हो.
ए मायरो थांब की,
मायरू मध्ये मध्येच करते रे.
चला झाली आपली भोळी बाबडी रक्षाबंधन भाऊ बहिणींनो असं अशी.
होळी बाबडे असं नाही तर कशा ती राखी, ती राखीच असते.
पण रक्षाबंधन केली ह्याला महत्व आहे.
काय झालंय रडायला?
मध्ये मध्ये नाही बाई करत.
रडाय म्हणलं तिला काय झालंय म्हणलं, इथं पाहिजे.
ग बस पप्पा आधी टेन्शन मध्ये आहे, सगळा राग तुझ्यावर निघत
मायरो एका जागेवर खूप शांत बसतच नाही.
आहे का? व्हिडिओ काढते तर किती मध्ये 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 करते.
एक तर मी बोलणं टाळलंय समजून, आपलं शांत राहील तेवढं भारी होय.
हो पाल कुठं आले होतं
हो पाहिले लहान, पाहिले लहान नाही मला त्या.
तो दुसरे आले इकडं.
आता भावा बहिणींनो, योगिताताईच्या मालकाला राखी बांधायला उद्याच्याला अंतिम राखी.
उद्या उद्या बांध उद्या.
उद्या गुरुवार मस्त वार आहे स्वामी समर्थांचा.
उद्या पाठच कामाला जाणार आहे,
होय अहो ते बँकेचं करायचं होतं ना तुमचं मी
परवा दिवशी करू.
नाही बाबा, मला करावं लागलं उद्या.
नाही ते उद्याच्या दिवसाच काम आहे, मग परत त्याला काय झालं?
तुझा कामाला मग हे जाऊन वाटलंच तर
आणि आमचं आम्हाला
मग बघ जाऊन किती गर्दी आहे ती.
तुम्ही काय जायचं
लय गर्दी आहे वाटतं.
गर्दी ही तर राहणार, बँक आहे, बँक कशाला केली?
आणि त्या लाडक्या बहिणीचं म्हणजे काय महिलांचं आलं,
लाडक्या बहिणी काय करोडा नाही त्या करोडानं, आणि 3000 रुपये भेटायचे मला काय सुट्टी आहे? अहो मी तिथं इथं आली की लिंक करायला.
महिला महिला भरपूर येते त्या
<laughs> नाही सामान
आपण हिचं लिंक होत
जनता.
नाही नाही रोहिणी वहिनीचं पण नाही आलं पैसे.
अगं पण हिचं लिंक होतं की.
त्यांचं बी लिंक करून भरलाय पण तरी पैसे नाही चालत. मग ते म्हणतात की आमच्या कार्डात बॅलन्स नाही, मग तिथं मॅसेज पडलं नाही ना आल्या बिल्या, तर मग म्हणलं बँकेत चौकशी करा. आधी आपण जायचं बँकेत बघायचं आल्या का काय पैसे नाही मग लिंक का, पण आपल्याला लगेच कळतं की ते फोन पे वर ह्याच्यावर काय का.
तर चला भावा बहिणींना, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चाललंय आपल्या लाडक्या बहिणीचं बोलायला. Bye bye.